आई, आज काय स्पेशल?
पितृपक्ष रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही आहे खपली गव्हाची खीर. तर पारंपरिक रेसिपी आज पाहणार आहे आपण. खपली गव्हापासून किंवा जोड गव्हापासून बनवली जाणारी ही खिरीची रेसिपी आज पाहतोय. तर हा आहे साधा गहू जो आपण पोळ्यांसाठी वापरतो तो, आणि याच प्रकारे हा खपली गहू दुसरा हा खिरीसाठी मिळतो. हा अगदी कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मॉलमध्ये तुम्हाला खिरीचा गहू म्हणून पण मिळाला जाईल. तर हा अतिशय पौष्टिक असा हा गहू असतो आणि यापासूनच आज आपण खिरीची रेसिपी पाहणार आहे. तुम्ही साध्या गव्हापासून पण खीर बनवू शकताय. तर आज आपण ही खपली गहू किंवा जोड गहू यापासून आज खिरीची रेसिपी पाहणार आहे. तर हा एक वाटी भरून गहू आपण घेतलेला आहे आणि हा गहू आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अगदी 1 ते 1.5 चमचा पाणी आपण या गव्हाला लावून घेतलेले, म्हणजे हा गहू ओला करून घ्यायचा आहे फक्त. आणि हा ओला केलेला गहू 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. आपण याची साल काढणार आहे. ही प्रोसेस केल्यामुळं गव्हाच्या पटकन साल निघून जाते. तर आणि गव्हाची साल काढून घेतली म्हणजे गहू पटकन शिजायला मदत होते. तर खीर बनवत असताना अगदी सोप्या पद्धतीने ही गव्हाच्या खिरीची रेसिपी दाखवते. आता हा गहू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून आपण उजव्या बाजूला बटन फिरवतो. तर याची साल काढत असताना मिक्सरचं बटन डाव्या बाजूला 3 ते 4 वेळाच फक्त फिरवून घ्यायचे, म्हणजे या पद्धतीने ह्या गव्हाचा कोंडा निघतो. तर पूर्वीच्या काळी उखळावर वगैरे कोंडा काढून घेतला जायचा, पण आता अगदी सोप्या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात त्याचा कोंडा निघतो. तर हा गहू सडून घेतल्यावर हा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण ताटामध्ये 10 ते 15 मिनटं हा गहू असा छान पसरून ठेवायचा आहे. आत्ता हा गहू पाणी लावल्यामुळं ओलसर आहे, थोडासा कोरडा झाला म्हणजे याची साल पटकन पाकडून काढता येते आपल्याला. तर 10 मिनिट हा फॅन खाली गहू ठेवला होता. नंतर तुम्ही पाहू शकता हा एकदम कोरडा असा झालेला आहे आणि आता याची साल पटकन निघते. खरं तर ही साल काढून न टाकता पण खीर बनवता येते. या सालीमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, पण गहू शिजायला फार वेळ जातो, त्यामुळे ही साल काढून टाकली तर खीर पटकन तयार होती. नंतर आपण हा गहू एकदम कोरडा असल्यामुळे पाखडून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने याची साल निघून जाते, म्हणजे हा कोंडा पाकडून काढून द्यायचा आहे. आणि हा तयार झालेला गहू आता आपण या गव्हाची खीर बनवणार आहे. आता गव्हाची खीर बनवणार आहे त्याच्यासाठी कुकरचा डबा घेतलेला आहे आणि परत एका वाटीने हा गहू आपण मोजून घेणार आहे, म्हणजे गुळाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला याच वाटीने घेता येईल. तर हा एक वाटी भरून गहू घेतलेला आहे आणि या गव्हामध्ये आपण 2.5 वाट्या गरम पाणी घालून घेणार आहे. गरमच पाणी या ठिकाणी वापरायचे, म्हणजे गहू पटकन शिजायला मदत होते. 2.5 वाट्या पाणी घालून झाल्यानंतर हा डबा अर्धा ते 1 तासासाठी झाकून ठेवायचा आहे. जास्त वेळ असेल तर तुम्ही 1 तास ठेवू शकताय, पण या ठिकाणी मी अर्धा तास हा डबा झाकून ठेवलेला आहे. अर्ध्या तासानंतर हा डबा कुकरला लावून 6 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर अगदी 6 ते 7 शिट्ट्या कुकरचा डबा ठेवल्यानंतरच काढून घ्यायच्यात. आपण बाकीचं साहित्य खिरीसाठी वापरणार आहे ते पाहूया. 1 वाटी गूळ घेतलेला आहे, 1 चमचा भाजलेली खसखस, चवीनुसार मीठ आणि 1 वाटी भरून सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता ही गव्हाची खीरीचा डबा आपण कुकरमधून 6 शिट्ट्या काढल्यानंतर खाली काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय ही गव्हाची खीर खूप छान अशी मऊसूत लोण्यासारखी मऊ झालेली आहे. छान अशी शिजून द्यायची, म्हणजे खीर पचण्यासाठी हलकी होती. अजिबात गव्हाचे कण वगैरे न शिजता राहिले नाही पाहिजे. तर हे हाताने असं दाबून पाहायचंय, म्हणजे हे खीर शिजली का नाही कळती. जर शिजली नसेल तर अर्धी वाटी गरम पाणी घालून परत 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. पण 6 शिट्ट्यांमध्ये ही खीर पूर्ण छान शिजलेली आहे. आता खीर आपण तयार करण्यासाठी स्टीलची कढई घेतलेली आणि कढईमध्ये ही गव्हाची खीर काढून घेतलेली आहे. थोडीशी चमच्याने अशी एकदम मऊ करून घ्यायची, तर चमच्याच्या साहाय्याने छान अशी दाबून दाबून ही खीर एकजीव करून घेतलेली आहे.
आता या खिरीमध्ये आपण थोडंसं पाणी घालून परत शिजवून घेणार आहे. तर या ठिकाणी परत अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालून घेतलेले. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय कढई गॅसवर ठेवली, गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि या खिरीमध्ये पाऊण वाटी पाणी गरम घालून घेतलेले आहे, म्हणजे उकळतच पाणी या खिरीमध्ये घालून घ्यायचे. थोडीशी खीर उकळून द्यायची, नंतर आपण साहित्य घालून घेणार आहे. तर सुरुवातीला 1 चमचा भाजलेली खसखस घालून घेतलेली, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि या ठिकाणी 1 वाटी आणि 2 चमचे एवढा गूळ घालून घ्यायचा आहे. फार गोड खीर आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटी गूळ या ठिकाणी वापरू शकताय, पण 1 वाटी आणि 2 चमचे गूळ या ठिकाणी मी वापरलेला आहे. छान एकदा चमच्याने एकजीव करून घ्यायची, मिक्स करून परत एकदा ही खीर उकळायला ठेवायची आपल्याला. तर छान अशी ही खीर मिक्स झालेली आहे आणि आता आपण यामध्ये 1 वाटी भरून सुकं खोबरं घालून घ्यायचे. तुम्ही या खिरीमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप पण घालू शकताय. आणि आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहे. झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटासाठी छान असं ही खीर उकळून घ्यायची आपल्याला, म्हणजे गूळ पण त्याच्यामध्ये छान असा मेल्ट होऊन जाईल. तर तुम्ही पाहू शकता छान अशी खिरीला उकळी आलेली आहे. हे सर्व करत असताना गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवलेली. परत एकदा चमच्यानी छान अशी खीर हलवून घ्यायची, म्हणजे तळात खीर चिकटली नाही पाहिजे. तर ही खीर आता उकळून तयार झालेली आहे आणि या ठिकाणी आपण 4 ते 5 बदामचे काप घालून घेतलेले. हे ऑप्शनल आहे, जर म्हणजे तुम्हाला जर हे बदामचे काप घालायचे नसतील तर स्किप केलं तरी चालेल. आणि आता या खिरीमध्ये वेलची आणि जायफळची पावडर घालून घेतलेली आहे. जायफळ तुम्ही किसून वरून पण छान घालू शकताय, पण या वेलदोड्यामध्ये जायफळ पूड पण वापरलेली आहे. खिरीला जायफळचा स्वाद खूप छान लागतो, त्यामुळे जायफळ नक्की या ठिकाणी या खिरीला वापरायचे. तर ही परत एकदा खीर हलवून तयार झालेली आहे. प्रत्येक भागात वेगवेगळ्या खिरीच्या रेसिपी पितृपंधरवड्यात बनवल्या जातात, पण याच पद्धतीने बनवलेली ही खिरीची रेसिपी वरून तूप आणि दूध घालून अतिशय चविष्ट अशी ही खीर तयार होती. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.